आपण कविता एकोणावीस अभ्यासली. आता त्यानंतरचा आपण व्याकरण अंश बघणार आहोत. आपण या कवितेमध्ये अनेक शब्द बघितले बघा. ओढा वासरू, मोकाटान, अफाट वाट हे शब्द आपण अभ्यासले. यामध्ये आपल्याला व्याकरण समजून घ्यायचे, या शब्दांमध्ये व्याकरण बघायचे. बघा त्यामध्ये आता आपण बघितलं ओढाळ वासरू, यामध्ये आपल्याला वासराविषयी विशेष माहिती मिळते. वासरू कसं आहे तर ते ओढाळ आहे आणि त्यामुळे ओढाळ हा शब्द आपण विशेषण म्हणतो. कोणी सांगू शकतं का विशेषण म्हणजे काय? विराज
नामाविषयी सर्वनामाविषयी विशेषण माहिती सांगण्याच्या शब्दाला विशेषण म्हणतात.
बैस. हे बघा, आपण या आधी पण बघितलेलं आहे. पृथ्वीराजने प्रयत्न छान केला. आपण आता त्याला थोडस आपल्या शब्दात बघूया. आपण बघितलंय फळ्यावरती व्याख्या आपण लिहितोय. नामाविषयी किंवा सर्वनामाविषयी विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. मग आपण कवितेमध्ये हे शब्द अभ्यासले, त्या व्यतिरिक्त सुद्धा आपण आपल्या नेहमीच्या बोलण्यामध्ये काही शब्दांविषयी विशेष माहिती सांगत असतो. जसं आता बघा, आपल्याकडे पाटी आहे. ही पाटी कशी आहे?
काळी.
काळी
चौकोनी. चौकोनी.
चौकोनी पाटी आहे. बर, मग लिहूया आपण आता. बघा, पाटी चौ चौकोनी आहे. मग यामध्ये कोणता शब्द विशेषण आहे?
चौकोनी पाटी.
जीविका, चौकोनी पाटी.
चौकोनी.
आपण त्याला विशेषण का म्हणतोय? हृदया,
आपण कारण की पाटीला आपण काय सांगितलंय म्हणून, म्हणजे की पाटी चौकोनी आहे म्हणून.
बरोबर. म्हणजेच पाटीविषयी आपल्याला विशेष माहिती भेटते आहे. मग असे बरेच असे उदाहरण आपल्या सभोवती आपण बघत असतो. खडूचा रंग कोणता आहे?
लाल.
लाल. लाल रंगाचा खडू.
गुलाबी.
मग इथे लाल खडू, यातला लाल हे विशेषण आहे आणि नाम काय आहे?
कडू.
खडू. बरोबर. त्याचबरोबर अजून एक आपल्याकडे उदाहरण आहे बघा, हा कंदील आहे. कंदील विषयी विशेष माहिती सांगू शकतो कोणी? कसा आहे कंदील? देवयानी?
सुंदर आहे.
सुंदर आहे. अभिजित?
रंगीबेरंगी.
रंगीबेरंगी आहे. मग सुंदर, रंगीबेरंगी हे शब्द आपल्याला कंदिलाविषयी काय सांगतायत?
विशेष.
विशेष माहिती देत आहेत, म्हणून हे आहे विशेषण.